Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला एक स्नॅकचा प्रकार दाखवत आहे जो आपल्याला सिमला मिरचीपासून आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे सिमला मिरची घेतलेली आहे. वरून देठा साईडचा जो भाग आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि आतला बियांचा जो पोर्शन असतो तोही मी चमच्याच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हे सगळे सिमला मिरच्या कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला भजीचं पीठ, याच्यामध्ये थोडंसं मी तांदळाचं पीठ घालून आपण नेहमी भजीचं पीठ कसं बॅटर तयार करतो तसं मी हा बॅटर तयार केलेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते स्मॅश करून घेतलेले आहेत. आता त्याच्यात मी तडका घालणार आहे. तर तडक्यासाठी मी आता इथे गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. तर आता आपलं इथे तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता मोहरी एक अर्धा चमचा, गॅस बंद करणार आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर धणा आणि जिरा पावडर एक चमचाभर घेतलेला आहे. त्यानंतर आलं आणि मिरचीची पेस्ट आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त कसं हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्यानंतर कोथिंबीर इथे मी ॲड करते. लास्ट मी याच्यामध्ये हिंग थोडासा ॲड करते आणि आता याच्यामध्ये शेवटी मी हळद एक अर्धा चमचा ॲड करते आणि हे व्यवस्थित असं चमच्याने आता मी मिक्स करून घेते, जेणेकरून हा फ्राय होईल मसाला सगळा. मस्त वास सुटलेला आहे, अगदी तोंडाला पाणी सुटतं या वासामुळे. आता हा जो तडका तयार केलेला आहे तो आपण स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये ॲड करणार आहोत. थोडंसं झणझणीत असेल तरच छान होणार आहे हे, कारण वर बटाट्याचं आहे आणि शिवाय बॅटर ह्याचा बेसनाचा बॅटर असल्यामुळे त्याला झणझणीतच. आता मी सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आता इथे आपण चवीपुरतं मीठ मिक्स करतो याच्यामध्ये, व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घेते. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे बटाट्याचा. आता हे सारण आपल्याला बटाट्याचं त्या सिमलामध्ये आपण भरून घेणार आहोत. व्यवस्थित भरायचं आहे.
अशा प्रकारे मी आता सर्व सिमल्यांमध्ये हा बटाट्याचं सारण मी भरून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी आता हे भरून घेते. आता अशा प्रकारे इथे सर्व सिमला मी स्टफ करून घेतलेले आहेत. आता हे या बॅटरमध्ये डीप करून हे आपल्याला भज्याप्रमाणे आता तळून घ्यायचं आहे. तर इथे मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता मी इथे तेलामध्ये हे सोडते. अशा प्रकारे आता सर्व मी याच्यामध्ये डीप करून तळायला सोडते. मध्यम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतला सिमला पण व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आता हे व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळून झालेले आहेत, हे आपण आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे सर्व मी सिमला आता तळून घेते. हे पहा, अशा प्रकारे हे आता सर्व सिमला तळून तयार आहेत. आता आपला पुढची प्रोसेस दाखवते मी कशी करायची ते. आता हा सिमला घ्यायचा आहे, आपल्याला आडवा धरायचा आहे आणि हा असा कट करायचा अशा पद्धतीने. आत पहा व्यवस्थित आणि वरचं कोटिंग क्रिस्पी झालेलं आहे. अशा पद्धतीने मी आता हे सर्व कट करून घेते. आता इथे मी कट करून एका सर्विंग प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. याच्यावर आता मी आलू भुजिया घालते. तुम्ही येलो बारीक शेव 0 नंबरची ती असते ना, ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. इथे माझ्याकडे आलू भुजिया अवेलेबल होती, त्यामुळे मी ती सर्व करते इथे. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. आता याच्यावर आपण चिंच गुळाची चटणी घालणार आहोत. यामुळे या डिशला खूप छान टेस्ट येते, अगदी टेम्पटिंग, तोंडाला बघूनच पाणी सुटते.
अशा पद्धतीने हा स्नॅकचा प्रकार आपला तयार आहे. खूप मस्त आणि टेम्पटिंग लागतं, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, केव्हा एकदा खाईन असं होतंय. ही रेसिपी नक्की तुम्ही करून पहा. आपल्या घरामध्ये सगळे हे पदार्थ अवेलेबल असतातच. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.